हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे तारीख सतरा मे आणि आता टायमिंग आहे तीन वाजलेले आहेत दुपारचे. तर इथे मी हॉलला वॉलपेपर चिटकवणार आहे. तर इथे मी सर्व सामान घेतलेलं आहे. एका भिंतीला ऑलरेडी चिटकवलेलं आहे, आता दोन भिंतीला चिटकवायचा राहिला आहे, तर ते मी आज चिटकवणार आहे. तर इथे शिडीसुद्धा आणून ठेवलेली आहे, पाहू शकता. आणि या भिंतीला मी वॉलपेपर चिटकवणार आहे. तर वॉलपेपर चिटकवणं खूप सोपं आहे, पण खालीवरी करावं लागते, त्याच्यामुळे वेळ पण खूप जातो, कारण आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगने चिटकावं लाग लागतो, नाहीतर निघण्याचे सुद्धा चान्सेस असतात. तर वॉलपेपर चिटकवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी हे पडदे काढून घेणार आहे आणि हे पडदे मला धुवायचे देखील आहेत, तर ते मी उद्या धुणार आहे, कारण आज खूप लेट झालेला आहे आणि आज झाला तेवढा वॉलपेपर चिटकवणं चिटकवणार आहे, राहिलेला उद्या. तर इथे वॉलपेपर चिटकवण्यासाठी मला आहोची मदत खूप होणार आहे, कारण ही सर्व ते चिटकवणार आहेत आणि मी थोडी थोडी लागलेली मदत करणार आहे, जसं की भिंत पुसणं आणि जे खालची पट्टी असते ती ओढायची, असेच मी छोटे छोटे कामं करणार आहे. आणि हे पूर्ण आहोनी चिटकवलेलं आहे. तर आता जवळजवळ सहा वाजत आहेत आणि एक भिंत आमची अर्धी चिटकवणं झालेली आहे. तर या पद्धतीने वॉलपेपर चिटकवतात, वरच्या साईडने थोडंसं चिटकवायचं आणि अगोदर खालची पूर्ण भिंत पुसून घ्यायची. तर इथे पाहू शकता आरुष पुसत आहे आणि हे जे मागचा पेपर आहे हे पेपर मी ओढत आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित पेपर ओढायचा आणि वरच्या साईडने प्रेस करत करत आपल्याला हे पूर्ण चिटकून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला चिटकवायचा आहे, पाहू शकता. अलगद ओढायचा आणि वरच्या साईडने आपल्याला प्रेस करत जायचं आहे. हवं तर तुम्ही रुमाल वगैरे देखील घेऊ शकता. तर ह्या भिंतीला खूप रेषा रेषा झाल्या होत्या, त्याच्यामुळे कलर द्यायला वॉलपेपरपेक्षा दुप्पट तिप्पट खर्च जास्त येतो आणि कलर कितीही दिला तरी लगेचच सहा महिन्यातच सारखं होते, जर लहान लेकरं घरामध्ये असतील तर. त्याच्यामुळे मी हा वॉलपेपर चिटकवण्याचाच निर्णय घेतलेला आहे, कारण एका भिंतीला गेल्या वर्षी चिटकवला होता, तर त्या भिंतीला आणखीन काहीही झालेलं नाही, त्याच्यामुळे मी सर्व भिंतीला चिटकवणार आहे. तर इथे जवळजवळ सहा साडेसहाचा टायमिंग आहे, पाहू शकता. आणि थोडंसं पाऊससुद्धा येऊन गेलेला आहे.
सहा वाजता पंधरा वीस मिनिट पाऊस खूप झाला इकडे. आणि आता हे रात्रीचं टायमिंग आहे. तर पूर्ण माझा वॉलपेपर चिटकून झालेला आहे, थोडाच बाकी आहे. तर खूप वेळ गेला आहे चिटकवायला, कारण भिंतीवरचं सर्व सामान काढून चिटकवणं, परत ते सामान लावणं, याच्यामध्ये खूप वेळ गेलेला आहे. जवळजवळ आता रात्रीचे पावणे बारा झालेले आहेत आणि आणखीनही थोडासा बाकीच आहे. आता तेवढंच चिटकून हे नंतर उद्याच आवरणार आहे सर्व सामान, कारण कोणतंही काम करायला घेतलं तर पसारा तर होतोच आणि नंतर ते आपल्यालाच आवरावं लागतो. तर इकडे पाहू शकता ह्या भिंतीनं खूप वेळ खाल्ला. सरळ भिंत जर असली तर खूप कमी वेळामध्ये हा वॉलपेपर चिटकवणं होतो. आणि जर खिडक्या वगैरे असतील, सामान वगैरे लावलेलं असेल तर या पद्धतीने आपल्याला कट करू करू हा वॉलपेपर लावावा लागतो. कुठे कमी पडतो, जॉईंट द्यावं लागतं. तर इथे पाहू शकता बारा वाजत आहेत आणि आणखीन थोडीशी भिंत राहिलेलीच आहे खालची. तर इथे पाहू शकता एवढी भिंत लावण्यासाठी सुद्धा पंधरा वीस मिनटं लागतीलच. आता हे पूर्ण लावूनच घेणार आहे आणि नंतर बाकीचं राहिलेलं उद्या सकाळी आवरणार आहे. तर इकडे पाहू शकता पूर्ण पडदे वगैरे तसेच ठेवलेले आहेत. ते पडदे वगैरे सुद्धा सकाळी धुणार आहे. तर हे पाहू शकता पूर्ण फिनिशिंगनं चिटकून घेतलेलं आहे आणि वरचं होईपर्यंत मी खालचं चिटकवायला सुरुवात करणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळची सुरुवात आज चहानेच होत आहे आणि नाश्त्यासाठी मी आप्पे बनवणार आहे. त्यासाठी मी रात्रीच पीठ काढून ठेवलं होतं या पद्धतीने. आपलं व्यवस्थित पीठ फर्मेंट झालेलं आहे. तर इथे पाहू शकता माझं नाश्त्याचं सुद्धा आवरलेलं आहे. एक पात्र लावलेलं आहे. इकडे चटणी बनवलेली आहे शेंगदाण्याची, परत दूधसुद्धा तापलेलं आहे आणि साईडलाच आरुषच्या आंघोळीसाठी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे आणि चहा पाण्याचे भांडे इकडे बेसिंगमध्ये टाकलेले आहेत. तर आता मी नाश्ता करून घेते आणि नंतर इथे पाहू शकता पूर्ण हॉल मी आवरून घेतलेला आहे.
दाखवते.
तर हे फिश टँकसुद्धा धुवायला आलेलं आहे, हे नंतर मी दुपारी धुणारच आहे. त्याच्यानंतर मी ह्या फ्रेमसुद्धा पुसून घेतलेल्या आहेत. ह्या घरी पेंट केलेल्या आहेत आणि त्याला फ्रेम करून घेतलेला आहे.
तर इथे पाहू शकता माझ्या हॉलचा पूर्ण लुक. आणि सोबतच माझा आवरेपर्यंत आरुषची कॅरम खेळण्याची तयारी चालू आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि मुलांना बिझी ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण जर मुलांसोबत नाही खेळलं वगैरे तर ते डायरेक्ट मोबाईलच घेतात. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आरुषला अशा गेममध्येच बिझी करावं लागते. तर रात्रीचे पडदे वगैरे सर्व सामान इथं मी धुण्यासाठी घेतलेलं आहे. कॉटवरचे कॉटवरचे बेडशीट वगैरे पूर्ण आता मी हे भिजत घालणार आहे आणि नंतर धुणार आहे सर्व काम आवरल्यानंतर. तर इकडे पाहू शकता मी देवपूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर एक छोटीशी क्लिप मी शूट केली होती, तर ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पाहू शकता देवपूजा केल्यानंतर किती प्रसन्न वातावरण होतंय आणि खूपच सुंदर आपली देवपूजा झालेली आहे, पाहू शकता. आणि जे वॉलपेपर चिटकवला होता ते सुद्धा खूप छान दिसत आहे. पूर्ण मंदिराचा लुकच चेंज झालेला आहे या वॉलपेपरनी. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला आजची माझी देवपूजा आवडली का नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि यानंतर तुम्हाला कोणते व्लॉग पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटद्वारा कळवा. तर त्याच्यानंतर कपडे वगैरे धुणं झाल्यानंतर मी आराम केला आणि हे जवळजवळ तीन साडेतीनचा टायमिंग आहे. तर इथे मी मॅट्रेस बाहेर उन्हाला टाकली होती. तर झोपेतून उठल्यानंतर पाहते तर इकडे पाहू शकता सगळ्याचा कॅरम चाललेला आहे. लक्ष्मी रडत आहे कारण मी आता झोपेतून उठलेली आहे. आणि हे पाहू शकता माझ्या बहिणीचा मुलगा आहे. तर सर्वजण कॅ कॅरम एन्जॉय करतात, तोपर्यंत मी त्यांच्यासाठी चहा बनवते. तर चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मी रात्रीचा स्वयंपाक लगेचच बनवायला घेतला होता. आणि स्वयंपाक बनवायच्या अगोदर इथे मी बेसन भाजून घेतलं होतं, कारण माझ्या बहिणीच्या मुलाला माझ्या हातचे बेसन लाडू खूप आवडतात, तर मी त्याच्यासाठी बनवून देणार आहे. त्या तो सकाळीच आला होता हॉस्टेलवरून, आता लगेच जाणार आहे जेवण वगैरे करून. तर जेवणामध्ये इथे मी शेवग्याची भाजी बनवलेली आहे आणि शेवग्याची भाजी भाकरी बनवलेली आहे. आणि इथे आरुषसाठी मी मिठाच्या शेंगा काढून ठेवल्या होत्या, हळद आणि मिठाच्या. आणि लाडू बनवण्यासाठी साखरसुद्धा काढून ठेवलेली आहे. तर त्या दोघाला जेवायला देऊन मी लाडू बनवून घेणार आहे, कारण त्याला हॉस्टेलवर जायचं आहे. तर त्या अगोदर मला सर्व पटपट कामे आवरून घ्यायची आहेत आणि राहिलेले लाडू मी नंतर संध्याकाळी ब बनवणार आहे. जेवढे श्रेयसला द्यायचे तेवढेच मी आता बनवून घेणार आहे आणि नंतर जेवण वगैरे बनवून मी संध्याकाळी बनवणार आहे, कारण आता सात सातचा टायमिंग आहे आणि साडेसातच्या अगोदर त्याला हॉस्टेलला जायचं आहे. तर बेसन व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर ओतून घ्यायची आहे. तर याची व्यवस्थित रेसिपी स्टेप बाय स्टेप मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की चेक करा. आणि तुम्हाला आजचा हा व्लॉगिंगचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. तर जेवढं बेसन घेतलेलं आहे त्याच्या अर्धा आपल्याला तूप आणि अर्धच पिठी साखर घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता किती मस्त रवाळ रवाळ हे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि तोंडात टाकताच विरघळतील इतके आपले मस्त हे लाडू झाले होते. खायला तर खूपच भन्नाट झाले होते. तर याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. जर पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.